मित्र हो नमस्कार. Laxmi Narayan Real Estate Groupच्या नवीन भागामध्ये आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत. आज आपण आलो आहोत रत्नागिरी शहराजवळ कुवारबावमध्ये, तालुका जिल्हा रत्नागिरी. आज आपण पाहणार आहोत प्रशस्त बांधकाम केलेले सुस्थितीत असलेले एक दुमजली घर. या घराचे रेल्वे स्टेशनपासूनचे अंतर फक्त 2 किलोमीटर आहे. जवळची बाजारपेठ अगदी 2 किलोमीटर अंतरावर आहे. कुवारबावच्या प्रॉपर वस्तीमध्ये हे घर आहे. हा प्लॉट एनए असून या प्लॉटचे क्षेत्रफळ आहे 2100 स्क्वेअर फूट. तसेच घर दुमजली असून घराचे क्षेत्रफळ आहे 1000 स्क्वेअर फूट. 2 BHK असलेले घर मास्टर बेडरूमही उपलब्ध आहे. तसेच 24 तास पाणी उपलब्ध आहे. लाईटचे कनेक्शनही आहे. हा प्लॉट डांबरी रस्त्याला लागून आहे. या प्लॉटच्या चारही बाजूंनी चिरा कंपाऊंड आहे. हा प्लॉट एनए आहे. तसेच घराचा स्वतंत्र असेसमेंट उतारा आहे. त्यामुळे तुम्हाला बँकेमध्ये कर्जही सहज उपलब्ध होऊ शकते. या प्लॉटमध्ये मालकांनी 2 हापूस आंबा कलमे लावली आहेत, 2 नारळाची झाडे आहेत आणि फुलझाडेही आहेत. या प्लॉटची आणि घराची मालकांनी सांगितलेली किंमत फक्त 35 लाख रुपये आहे आणि तडजोड होऊ शकते. हे घर ज्यांना पाहायचे असेल त्यांनी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करावा. असेच नवनवीन व्हिडिओ प्रॉपर्टीची माहिती मिळवण्यासाठी या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.